नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण मराठी इयत्ता तिसरीचा पाठ क्रमांक एकवीस प्रदर्शन या लेसनचे संपूर्ण नोट्स म्हणजेच प्रश्न उत्तरे लिहिणार आहोत. मी तुम्हाला प्रदर्शन हा लेसन शिकवलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रदर्शन या लेसनचा एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ पाहिलाच असेल. जर काही मुलांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. चला तर मग आता आपण प्रदर्शन या लेसनचे संपूर्ण क्वेश्चन आन्सर वाचूयात. प्रश्न पहिला आहे, शब्दार्थ. एक, प्रदर्शन एक्झिबिशन. दोन, संध्याकाळ इव्हिनिंग. तीन, खेळणी टॉईज. चार, बाहुली डॉल. पाच, माहिती इन्फॉर्मेशन. सहा, ऐटदार चार्मिंग. सात, शेतीची अवजारे फार्मिंग इक्वाइपमेंट्स. प्रश्न दुसरा आहे, रिकाम्या जागा भरा म्हणजे फिल इन the blanks. पहिली रिकामी जागा आहे, आमच्या गावात प्रदर्शन भरले होते. उत्तर प्रदर्शन. दोन, आजोबांसाठी औषधे घेतली. उत्तर औषधे. तीन, बाहुली खूप ऐटदार होती. उत्तर ऐटदार. चार, आम्ही खेळणी बघितली. उत्तर खेळणी. प्रश्न तिसरा आहे, प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. Answer in one sentence. पहिला प्रश्न आहे, प्रदर्शनात सगळीकडे काय लावले होते? उत्तर, प्रदर्शनात सगळीकडे दिव्यांच्या माळा लावल्या होत्या. दोन, बाहुली कशी होती? उत्तर, बाहुली ऐटदार होती. तीन, आजोबांसाठी काय घेतले? उत्तर, आजोबांसाठी औषधे घेतली. चार, बाबांनी मुलीला काय दाखवले? उत्तर, बाबांनी मुलीला शेतीची अवजारे दाखवली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा आहे, वचन बदला. एक, खेळणे खेळणी. दोन, गाव गावे. तीन, औषध औषधे. चार, दिवा दिवे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न पाचवा, खालील अक्षराने सुरू होणारे शब्द लिहा. एक, प्र. प्र ह्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द आहेत प्रभात, प्रदर्शन, प्रकार, प्राणी, प्रभाकर. दुसरं अक्षर आहे औ. औत, औषध, अवजार, औक्षण. तिसरा शब्द आहे बा. बाग, बाण, बाहुली, बारा, बाळ आणि बाबा. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, विरुद्धार्थी शब्द म्हणजे अपोजिट वर्ड्स. पहिला शब्द आहे भरलेले विरुद्ध रिकामे. दुसरा शब्द आहे खूप विरुद्ध कमी. तीन, एक अनेक. चार, बाहेर आत. आणि पाचवा शब्द आहे संध्याकाळ सकाळ. तर मुलांनो, आज आपण पाठ क्रमांक एकवीस प्रदर्शन या लेसनचे संपूर्ण नोट्स वाचले. आता तुम्ही सगळ्यांनी हे सगळे क्वेश्चन आन्सर छान सुंदर अक्षरात तुमच्या नोटबुकमध्ये लिहा, वाचा आणि पाठ करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.